नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी नवीन कांद्याचे बाजारभाव काय निघाले आहे, सुपर गोळा कांदा आवक कशी आहे, मोठा कांदा, मोकळ कांदा, मीडियम गोलटा गोलटी, चिंगळा जोड कांद्याचे बाजारभाव, त्यानंतर कांदा निर्यात बंदीचं या ठिकाणी संदर्भात काय मोठा इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिला आहे. सविस्तर आलेली महत्त्वाची बातमी थोडक्यात जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बसला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीनवर शकता अत्यंत महत्त्वाचे अपडेट. श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केटातील बाजारभाव दिनांक 25 मार्च 2024 सोमवार रोजचे बाजारभाव. एकूण आवक 80 कांदा गाड्यांची झालेली आहे. सुपर गोळा कांदा आज 1600 ते 1700 रुपयापर्यंत विकतो आहे. मोठा कांदा 1400 ते 1500, मोकळ कांदा 1200 ते 1300, मोडियम कांदा 1000 ते 1100, गोलटा कांदा 800 ते 900, गोलटी कांदा 700 ते 800, चिंगळी कांदा 500 ते 600, जोड कांदा 400 ते 500. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणचे नवीन कांदा बाजारभाव या ठिकाणी तुम्ही बघत आहात. सोलापूर बाजार समितीचे अत्यंत महत्त्वाची अपडेट आताच्या क्षणाची आलेली आहे. त्यानंतर कांदा निर्यात बंदीच्या आडून कांदा तस्करी, श्री भारत दिघोळे साहेब बघू शकता महत्त्वाची बातमी आलेली आहे स्क्रीनवर, जसं की तुम्ही बघत आहात. केंद्र शासनाने वाणिज्य मंत्रालयाने कांदा निर्यात बंदी कायम ठेवत 50,000 मेट्रिक टन कांदा बांगलादेशला या ठिकाणी शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे आताच्या क्षणाची. बघू शकता अत्यंत कांदा निर्यात बंदी संदर्भात सुद्धा आहे, तस्करी होती आहे असं भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना अध्यक्ष यांचं म्हणणं आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता सविस्तर जी काही महत्त्वाची बातमी आहे जी तुमच्यापर्यंत या ठिकाणी दाखवली गेलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजार भावच्या अपडेट्स होतो. महाराष्ट्र धन्यवाद, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद, भेटूया.